नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं आणि माझ्या लाडकी बहीण योजनेशी संबंधित लाभार्थी महिलांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आत्तापर्यंत आता मोठी बातमी आपल्या हाती आलेली आहे. तर एका चुकीमुळे आता 27 लाख लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे काम अर्जंट करावं लागणार आहे. तर ते कोणतं काम आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत, पण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना महाराष्ट्र राज्यातील लोकप्रिय योजना आहे. या योजनेला राज्यभरातून महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. एवढंच नाही तर या योजनेच्या माध्यमातूनच महायुती सरकार स्थापन झालेलं आहे. या योजनेअंतर्गत 2 कोटी 34 लाख महिलांना सरकारने लाभ दिलेला आहे. महायुती सरकारला याच योजनेमुळे मोठा फायदा झालेला आहे. ते परंतु अशातच या योजनेसाठी अर्ज करूनसुद्धा 27 लाख लाडक्या बहिणींना योजनेचे लाभ अद्याप मिळालेला नाही. तर आपण आज या 27 लाख महिला योजनेच्या लाभापासून वंचित का आहेत याच संदर्भात सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर या योजनेचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. याची सुरुवात 28 जून 2024 रोजी झाली होती आणि या ठिकाणी आर्थिक मदत 1500 रुपये महिना आणि त्यानंतर 2100 रुपये अशी केलेली आहे. तर 27 लाख लाडक्या बहिणी लाभापासून वंचित का आहे याच्यामागचं कारण सोपं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने 5 हप्त्याचे पैसे दिलेले आहेत, परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, परंतु त्यांना योजनेचा एकही हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर या संदर्भात मीडिया रिपोर्टनुसार माहिती मिळाली असता 27 लाख महिला ज्यांचे अर्ज मंजूर आहेत, परंतु त्यांची बँक खाते आधार लिंक नसल्यामुळे त्यांना या योजनेचा अजूनपर्यंत एकही हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. ही मोठी बातमी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांनी आपले बँक खाते आधार लिंकवरून आधार लिंक करून घ्यावे. याविषयी आधार लिंक कसे करावी याबाबतसुद्धा माहिती आपल्या MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये पूर्ण एकदम सोप्या पद्धतीत दिलेली आहे, ती तुम्ही एकदा बघू शकता. तर त्यानंतर तुम्हाला आता मग त्यानंतर तुम्ही या लाभापासून वंचित राहणार नाही, कारण ही योजना बंद पडणारी नाही, ही कंटिन्यू चालणार आहे. त्यामुळे अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. तर या ठिकाणी बँक आधार लिंक करण्यासाठी तुमच्याकडं राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक पाहिजे, आधार कार्ड आणि आधार लिंक असलेला फॉर्म पाहिजे. हा एकदम सोपी आहे याची आधार लिंक करण्याची प्रोसेस. तर त्याच्या तुम्हाला जवळच्या बँक खात्यात शाखेत जावं लागणार आहे. त्यांच्याकडून फॉर्म घेऊन तुम्हाला ते सांगतील त्या पद्धतीनं ते करून देणार आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी आधार लिंक केल्यावर तुम्हाला पण डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. पण लवकरात लवकर तुम्हाला आधार लिंक करणं हे गरजेचं आहे. त्यासाठी आधार लिंक लवकर करून घ्यावे. धन्यवाद.